तर आजची आपली रेसिपी आहे गुलाची लापशी. त्यासाठी लागणारं साहित्य गूळ, वेलची पावडर, तूप आणि भाजलेले शेंगदाणे सोलून घेतलेत आणि ही लापशी. सो चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
हे याच्यामध्ये गोवर्धन घी घेतलेलं आहे. तुमची जेवढी लापशी असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि थोडा गरम झाला की त्यामध्ये लापशी टाकायची आहे. आणि ही लापशी तुपामध्येच भाजून घ्यायची आहे.
कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे.
जास्त पण काली नाही करायची.
आणि इकडे गरम पाणी करत ठेवले, याच्यामध्ये गरम पाणी ओतायचे आणि हे कमी गॅसवर भाजून घ्यायचे. आता ही तुपावरती भाजून घेतली, हिचा कलर चेंज होईपर्यंत.
एकदम खरपूस भाजून घ्यायचे. हे बघा असं
कलर चेंज, ही व्हाईट होती, आता गोल्डन रंगावरती आली.
सरसरीत
आणि इकडे पाणी पण आपला उकळ. आता याच्यामध्ये गूळ टाकला.
गूळ टाकायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि यात भाजलेले शेंगदाणे जाडसर कूट करायचे त्यांचा, तेही आपण यामध्ये टाकायचे आहेत. आता आपण यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. 5-7-8 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे.
आता एक झाकण देऊन 7-8 मिनिटं वाफ काढून घ्या. झाकणावरती पाणी ठेवा,
थोडं झाकणावर पाणी ठेवायचं.
पाणी ठेवायचं म्हणजे ते खाली लागत नाही.
तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. जसं तुमची लापशी जसे प्रमाणात शिजली असेल त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता पाणी.
आता बघा आपली लापशी शिजलेली आहे ना.
रेडी आहे. आता थोडी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता.
आता याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि वेलची पूड. आता साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि वेलची पूड टाकायची.
टाकलेली आहे वेलची पूड टाकून तुम्ही. आता रेडी आहे आपली गरम गरम लापशी.
लापसी, वाव, खूप छान स्मेल येते. सर, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.